या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा, माझ्या शिवबार, माझ्या राजा, माझ्या शिवबार, माझ्या राजा, माझ्या शिवबार, माझ्या शिवबार.
तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील आपल्या Marathi Mumbaikar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि आता 2:30 वाजले आणि आज आपण निघालो आहे आपल्या राजाच्या रायगडावरती. तर सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. बघू शकता मी, पिल्लू आणि बायको रेडी होऊन आम्ही निघालेलो आहे. अजून आपल्याबरोबर मुन्ना आहे, ढेणे आहे. आम्ही निघालो आहे रायगडावरती जाण्यासाठी. आज आहे शिवजयंती, त्याच्यामुळे तर फटफट आता निघूया मस्तपैकी. आम्ही रेडी वगैरे झालो आहे. खरं तर निघायचं होतं आम्हाला 12 वाजता, पण जरासं झोपायला गेलो आणि तिथं खूप जास्त झोपलो आणि जरी आता लेट झालं पण तरी पण उठलो आहे. आता 2:30 वाजता निघालो आहे आपण. आता बघूया किती टाईम लागतो आपल्याला रायगडापर्यंत पोहोचण्यासाठी. तर बघूया कसं काय काय होतंय. आता भेटूया पहिले त्या मुन्ना आणि ढेण्याला घेऊया. गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण निघालो आहे आणि आता आपला ढेणे भाई आपल्याला भेटलेला आहे आणि आता मुन्नाला आपल्याला घ्यायचं आहे. मुन्नाला एक घेऊ आणि नंतर मग मार्गस्थ होऊ डायरेक्ट आपल्या रायगडाच्या दिशेने. फायनली आम्ही निघालेलो आहे. बघू शकता आपल्याबरोबर ढेणे आहे, मुन्ना आहे. ए मुन्ना आहे, बघू शकता मुन्ना वगैरे पण आहे आपल्याबरोबर. आणि आम्ही निघालो आहे आता कोल्हाडपर्यंत आलो आहे. कोल्हाडच्या इथे येऊन जरा आता बरं चाय वगैरे घेऊया. त्याच्यात चाय वगैरे घेण्यासाठी थांबलो आहे. चाय वगैरे पिऊ आणि नंतर मग आपल्या पुढे निघूया. Good morning. आणि आपण आता रायगडच्या इथे पोहोचलेलो आहे. रायगडच्या पायथ्याशी आहे. इथे या साईडला आहे रोपवे. तर बघूया काय प्लॅनिंग आहे आपली, रोपवेने जायचं का चढून जायचं. कारण का आता जस्ट वाजले तर किती, 6:30 वाजले ना, 6:30 वाजता आम्ही पोहोचलो जस्ट. आणि रोपवे चालू होणार आहे काहीतरी 7 वाजता. आता कोण VIP वगैरे येतात त्यांच्यासाठी सोडलेलं आहे फक्त. आपल्या गोपुरामध्ये एवढं दिसत नसेल, तो तिथे जातो रोपवे. तर आता बघूया काय बोलतात आपले फॅमिली मेंबर्स लोक. काय करता, रोपवेने जायचं का चालत जायचं?
मेंटल बघतोस कुठं तू?
काय करा बघूया. बायकोचा पण लुक बघू शकता, एकदम मस्त अशी नऊवारी वगैरे घातलेली आहे. काय आहे या साईडला तिकीट ऑफिस आहे.
आणि या साईडला रोपवे आहे, हा वरती गेलेला आहे इथून असं रोपवे. तिथे आहे तिकीट काउंटर आहे आणि हे आपल्याला फॉर्म दिला जातो. त्याच्यावरती पूर्ण डिटेल वगैरे आपली म्हणजे नावं वगैरे भरायचे, किती जण आहेत आपण, तर आपलं नाव वगैरे भरूया याच्यामध्ये आणि जमा करूया. चला भावांनो, नावं टाका पटापट आणि जमा करूया फॉर्म आपला. बघूया, त्या तिकीट आहे 310 रुपये, रिटर्न 200 रुपये आणि लहान मुलांचे 200 आहेत येऊन जाऊन, सिंगल 200 रुपये. तर चला आपण येऊन जाऊन करूया, म्हणजे जाऊया आपण रोपवेनीच आणि येऊया आपण रोपवेनीच. खरं तर चालत जायचं होतं पण मुन्नाच्या पायाला लागलं, त्याच्यामुळे आपण चालत नाही जाते. काढलेले आहेत
मी थांबलो त्यासाठी.
तिकीट वगैरे घेतले, आता वेटिंगमध्ये जाऊया, तिथं थांबूया आणि मग आपल्या रोपवेनी वरती. तर फायनली आता आपला रोपवेच्या इथे आपला नंबर आलेला आहे. इथे बघू शकता महाराजांची मस्त अशी मूर्ती आहे आणि पूर्ण Raigad किल्ल्याची पूर्ण माहिती आहे, बघू शकता. भवानी कडा, दारू कोठार, वाघ दरवाजा, हे सर्व असे म्हणजे दिलेलं आहे काय काय आहे. मस्त एकदम वाटतंय, पूर्ण Raigad चं चित्र आहे इथे. आणि आता आपला रोपवे येईल.
चला 6 जण बसा इकडे.
आता आपण बसलोय आपल्या रोपवेमध्ये.
आता आलेल ना सातवा.
तेवढंच आलं.
आता तेवढं नाही, पहिले आपलं माहितीये वजन केलेले, नंतरच हे केलेलं.
हो, वजन काट्यावरती वजन वगैरे करायचे, आता वजन वगैरे नाही
पहिले जाम आहे.
ह्याच्यावर बसल्यावर वजन होत, नंतर बस
केलं काय.
स्ट्रीक पहिला लय पैसे पण जास्त घ्यायचे.
थांब.
प्रॅक्टिकली सगळ्या चेक करत होते, पण नंतर अनुभव आल्यामुळे आता थोडस.
आता अनुभव आला आता, त्याच्यामुळे काही नाही.
पाच
रोप फायनली झाला चालू.
पाच याच्याचा तिकीटच नाही काढायला.
आता आपण पोचलोय वरती आणि इथून पायऱ्यात गडाला सुरुवात होते. भवानी प्रतीक्षालय. तर आता इथं काहीतरी नाश्ता वगैरे करू आणि मग पुढे जाऊ, कारण का नंतर आपल्याला पुढे कुठेच काही भेटणार नाही. त्याच्यामुळे इथे आपण नाश्ता वगैरे करून घेऊया आणि मग पुढे निघूया. हां, तर मित्रांनो आपण आता मस्त की घेतले एक मिसळपाव, दोघांमध्ये एक घेतले आणि मुन्ना आणि ते लोक काहीतरी घेतात तिथून. मिसळपाव खाऊ आणि नंतर मग गड सैर करू आपण मस्तपैकी. हां, आता मस्तपैकी असं नाश्ता वगैरे झालेला आहे आपला आणि आता निघूया सैर करायला गड. या साईडला त्यांचा ग्रुप आलाय, तर ग्रुप फेटे वगैरे बांधतात आणि कार्यक्रम चालू आहे. कार्यक्रमाचा आवाज येतो आपल्याला, तर आपण तिथे जाऊन बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा, हे बोर्ड देखील आहे. पूर्ण हा राजवाडा होता.
नमस्तुम आयुष्यमस्तुम आरोग्य समृद्धं शिव समृद्धिरस्तु शिवकर्म समृद्धिरस्तु कर्म समृद्धिरस्तु धर्म समृद्धिरस्तु वेद समृद्धिरस्तु शास्त्र समृद्धिरस्तु धन धान्य समृद्धिरस्तु पुत्रपौत्रादि सुख समृद्धिरस्तु सर्वं इष्टकामना समृद्धिरस्तु सर्व अरिष्टन निरस्तोहम. ओम भूर्भुवः स्वाहा. हर ओम उत्तरं कर्मणा निर्णस्तु उत्तर कर्मणा उत्तरं क्रिया शोभना शोभे तिथि. आणि कदाचित या महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपती जन्माला आले नसते तर कदाचित आमचा हिंदू धर्म आम्हाला समजला नसता. ही अवस्था निर्माण झालेली आहे. म्हणून सांगताय, जे संस्कार आहेत ते संस्कार स्त्रियांनी आपल्या मुलांवरती रुजू केले. आज बाल उपासना अनेक माध्यमातून संस्कार रुजू केले. मी असेच आपल्याला विनंती करतो की या कार्यक्रमासाठी तुम्ही सहकार्य करावं अशी विनंती करतो. शिवरायांवर संस्कार केले आई जिजाऊनी, घराघरात जन्म के बोधे एक तरी जिजाऊ आहे. कृपा करिया महाराष्ट्रावरी, आई कृपा करिया महाराष्ट्रावरी.
भीती वाटते इथे लागा बिगाचा.
वा, एकदम मस्त, खूप भारी, एकदम जबरदस्त एकदम. कसं वाटलं तुला जेव्हा डोक्यावरती म्हणजे असं वाटलं का तुला काय लागल्यासारखं?
मस्त मस्त. नाही, मार अजिबात डोक्याला काय लागत नाही, पण नारळ फुटतोय.
हा, एकदम मस्त आहे.
मग तेच तर कला आहे ना की मार लागला नाही म्हणजे मग नारळ फुटला पाहिजे.
हा, बोल ना पिल्लू, तुझ्या डोक्यावरती मग उडत असं नारळ? ते नारळ फोडला बघितलं?
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
बघितलं असेल पूर्ण कार्यक्रम वगैरे देखील खूप भारी एकदम कार्यक्रम चाललेला आहे. आणि आता आम्ही जरा सैर करतोय गडावरती आणि आपल्याला मंदिरात देखील जायचं आहे. जगदीश्वर मंदिर प्लस महाराजांची समाधी आहे, तिथे देखील जायचं आहे दर्शनासाठी. तर बघू शकता इथे देखील दर्शनासाठी किती लाईन लागलेली आहे बघू शकता या साईडला. आणि ही या साईडला दिसते ती बाजारपेठ आहे, होलीचा महाल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, भवानी. कुठले तुम्ही?
भिवंडी.
भिवंडीचे काय? हो का? आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मराठी मुंबईकर. तर कशा प्रकारे होती बाजारपेठ, एकदम मस्त आणि एकदम पद्धतशीर, एकदम व्यवस्थित.
बघ, टेंट लागले तर अजून बघ.
नाही तर आत्ताच्या आपल्याकडच्या बाजारपेठ, एक इकडे बसतो, एक तिकडे बसतो, एक कुठं भलतीकडेच बसतो. हे कसं एकदम पद्धतशीर एकदम नियोजन केलेलं आहे एकदम बाजारपेठेचं देखील मस्त वाटतं. हेच जर आपला असंच वैभव पहिल्यासारखंच असतं इथे तर किती भारी भारी वाटलं असतं आता. हर हर महादेव. तर मित्रांनो, आता जिथे समाधी आहे, समाधीच्या इथून आपण बॅक साईडला म्हणजे या साईडला आलो आहे. तर आपण चाललो आहे आता भवानी माता मंदिरामध्ये. आणि इथून बघू शकता, या साईडला देखील बघू शकता, ही वाटतं बहुतेक तरी ना ही अशी वाडी असेल, घरं वगैरे होती पहिलीच्या टायमाला. आणि तो तिकडे दिसतोय जगदीश्वर मंदिर आणि समाधी. तर इकडून असं आता आम्ही चालत चालत भवानी मातेच्या मंदिरामध्ये चाललो आहे. इथून आपल्याला अर्धा तास लागेल चालत जाण्यासाठी. खूप सारे लोक ती पब्लिक चालली ना, त्यांच्या मागे मागे चला.
हा, ती चुकली म्हणजे आपण पण चुका.
ते चुकले का आपण पण चुकू, कारण का आपण पण एवढा वेळा आलो आहे पण त्या मंदिरामध्ये काय आपण कधी गेलो नाही. आणि खरं तर Raigad एवढा मोठा किल्ला आहे, प्रशस्त असा, का आपल्याला 2 दिवस लागतील ह्या फिरण्यासाठी, एक दिवसात कंप्लीट होऊच शकत नाही. आपल्या खूप सारे ठिकाण आहेत असे बघण्यासारखे, तर त्यापैकी हा एक ठिकाण आहे तो आपण म्हणजे मोस्टली पब्लिकला माहिती पण नाही आणि जात नाहीत काही काही लोकं. तर आज आपण जाऊया, बघूया कसा आहे मंदिर.
आणि आता उन्हाचा कडाका पण वाढलेला आहे. कसं वाटतंय बायको तुला चालताना? आपला मुन्ना भाई पण दमला आहे. मुन्ना किती लांब आहे मित्रा? जवळच आहे. अच्छा, हे लोक जाऊन आले आता, तर आता आपण पण जाऊया.
अच्छा ठीक आहे.
तुम्ही कुठून आलेत? कुठून आलेत? मानगाव का? अच्छा. ही खरं तर आहे भवानी कडा आहे हा, बघू शकताय. ते नाव आपल्याला दिसलं तेव्हा समजलं. आणि खरोखर समोरचा नजारा बघू शकता ना, एकदम अप्रतिम आहे.
आता नाही चालू शकत. भवानी टोक.
भवानी टोक बघू शकता, एकदम भारी वाटतंय.
ए, पुढे जाणे धोक्याचे आहे, जाऊ नकोस.
हँड रेलिंग आहे पुढे.
हा इथं मंदिर आहे, तिकडे कुठेतरी असेल. ती माणसं कुठे गेली आलेली?
काय एकदम जबरदस्त नजारा आहे समोरचा, भारी वाटतंय.
हे निखिल बरोबर आहे.
भवानी टोकाच्या खाली ना एक गुफा आहे असं बोलतात. तर आता ती गुफा बघण्यासाठी आपण खाली उतरूया, कारण का आता एवढं आलो आहे तर बरं खाली पण जाऊयाच. तर रेलिंग लावलं म्हणून काय टेन्शन नाही, जास्त रिस्की नाही, नाही तर खूप रिस्की आहे जाणं इथून खरं तर, कारण का बाजूला ती पूर्ण एकदम कडा आहे, बघू शकता. आणि हा समोर जाऊन किल्ला वगैरे बहुतेक असावा, आपल्याला एवढं नाव माहिती नाही कुठला आहे, पण बहुतेक किल्ल्यासारखाच वाटतं, कारण का वरती टोकावरती झेंडा देखील दिसतो तिथे आपल्याला. जर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा कमेंट करून का तो कुठला किल्ला आहे. थोडा ॲडव्हेंचर करून आपल्याला यावं लागतं, उतरावं लागतं खाली. मस्त आहे. आता काय आपण रोपवेने आलो आहे तर त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी पण कव्हर करायला पाहिजे ना, कारण का चालत आल्यावरती आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बघायला भेटत नाही, कारण का चालून येऊन जाऊनच आपला दम पूर्ण निघतो. तर त्याच्यामुळे आज बरं आपण रोपवेने आलो आहे तर बरं ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करू आणि बघू. तर ही आलेली आहे गुफा. तर इथे आहे हा भवानी मातेचं मंदिर.
चप्पल घालून.
अशा प्रकारे गुफा, आणि इथे आता आपण देवीचं दर्शन करूया.
हा आहे रे मूर्ती भवानी
जय भवानी माते, जय भवानी माता.
सोन्याचं आहे का?
आणि एकदम मस्त वाटतंय खालचा नजारा. चालत चालत आपल्या जगदीश्वर मंदिराच्या इथे आलो आणि आता पुढे जाऊया. तर बघूया टकमक टोकावरती जायचं प्लॅनिंग आहे, पण पाय आखे गलपटलेत, फार जाम कंटाळा आला. तर आता इथे एक ज्यूस पिला जरा, तर जरा एनर्जी आली पाणी पिल्यावरती आणि ज्यूस पिल्यावरती, कारण का अजिबात जर याच्या पुढे जर जायचं असेल ना तर पाण्याची बॉटल नेहमी कॅरी करायलाच पाहिजे, कारण का तोंड अख्खं सुकतो पूर्ण आणि ऊन देखील खूप आहे, त्याच्यामुळे पुढे न्यायलाच पाहिजे पाणी, नाही तर वाट लागते फार. आमची तर फार वाट लागली, पाणी नव्हतं म्हणून, कधी एकदाशी पाणी भेटतो असं झालेलं.
पिलू, मागाशी तुला बोलवतो होतो ना, पाण्याच्या बाटल्या वगैरे कचरा टाकू नको. बघ ते क्लीन करतायत आणि तू कचरा करत होतास म्हणून बघ असं क्लीन वगैरे करतायत. मित्रांनो, कुठून आले तुम्ही? श्रीवर्धनचे आहेत का? किती किती लोकांचा ग्रुप आहे तरी?
110 जण आहेत.
110 जण आज पूर्ण टोटल. खूप चांगलं काम करताय. <laughs> Best of luck. बघ पिल्लू, टाकशील का परत कचरा तू? मगाशी कचरा टाकत होता म्हणून कचरा टाकायचा नाही. इथे साफसफाई करायला दुसरं कोणी येत नाही. तर आता आपण इथपर्यंत आलोय आणि आता निघूया आपल्या परतीच्या प्रवासाला. हे सर्व आहे यांचा ग्रुप, पूर्ण स्वच्छता मोहीम. पुन्हा एकदा जाता जाता महाराजांचं दर्शन करून जाऊया. काय खूप सारी पब्लिक आहे फोटो वगैरे काढण्यासाठी आणि खूप मस्त असं प्रसन्न वाटलं महाराजांच्या दरबाराच्या इथे येऊन. आता हे मांडव वगैरे देखील ओपन करतात. खूप भारी वाटला, मस्त वाटला. तर तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप मस्त वाटलं, एक समाधान वाटतं जेव्हा आपण महाराजांच्या इथे येतो तेव्हा खूप बरं वाटतं.